मित्रांनो, विठ्ठल नाना आहेत आज भुंगाच्या गाडीवर. इकडे बघू शकता तुम्ही.
असेल ना.
हिंदकेसरी भुंगा मित्रांनो बघू शकता आणि विठ्ठल नाना आहेत आज गाडीवरती.
तिकडनं जा, तिथं फोटो करतो ना. जा थोडा पुढे जा. भुंग्याचा गड घे.
आणि विरुद्ध गाडी असणार आहे पालेगावचा बादल ना, आणि त्याच्यासोबत कोण आहे? मित्रांनो, एक पुण्यातला बैल आहे आणि बादल असणार आहे विरुद्ध भुंगा आणि सर्जा.
विरुद्ध गाडी. एक मिनिट पुढे बघा.
आणि भुंगाचे मालक पण दिसत आहेत, मिलिंद शेठ पाटील, ओसगाव.
थांब तिथंच.
मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, एक प्रेक्षणीय आपल्याला बिनजोड बघायला भेटणार आहे. घोटचा छोटा सर्जा हिंदकेसरी आणि त्यासोबत असणारे तो म्हणजे भुंगा. भुंगा असणार आहे आणि विठ्ठल नाना आहेत गाडीवरती.